भाजपामुळे जे आपण बदनाम होत होतो, कारण हिंदुत्व हिंदुत्वात फरक आहे. शिवसेनेचं हिंदुत्व हे जे शिवसेना प्रमुख सांगायचे की आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे, हे नुसतं दुसऱ्या कोणत्या तरी धर्माचा द्वेष करणारं हिंदुत्व हे आमचं नाहीये. म्हणजे मी जे अनेकदा सांगतो की आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं आणि भाजपचं हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला की भाजपला आपण सोडल्यानंतर अनेक देशप्रेमी, त्याच्यामध्ये मुस्लिम सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत, ख्रिश्चन सुद्धा आहेत, अनेक जण ते म्हणतात आता तुम्ही बरोबर झालात, आता शुद्ध झालात, म्हणे तुम्ही आता शुद्ध झालात, आता हे तुमचं हिंदुत्व आम्हाला मान्य आहे. पण त्यांनी जो काय एक धुमाकूळ घातलेला आहे, मला भाजपला सांगायचं की किती सत्तेचा हव्यास, म्हणजे सत्तेतून सत्ता, त्याच्याहून सत्ता, सत्तेतून आता नुसती सत्ता नाही, सत्तेचा दुरुपयोग करून पैसा, त्या पैशातून पुन्हा सत्ता, पुन्हा त्या सत्तेचा दुरुपयोग करून पुन्हा पैसा, म्हणजे जाऊ तिथे खाऊ, मिळेल तिथे खाऊ, ही ह्या भाडोत्री जनता पक्षाची नीती आहे.